गोंदियामधून ही घटना समोर येत आहे. ही घटना बऱ्याच जणांना माहीत नाही. आजही भूगर्भात अनेक रहस्य दडलेली आहेत. याचंच एक उदाहरण गोंदियामधून समोर आलं. या विहिरीजवळून जर महिला गावकरी गेले तर अक्षरशः ते घाबरत होते. मग या विहिरीमध्ये असं काय होतं आणि याचं गूढ नक्की काय आहे? मग या घटनेमध्ये असं काय झालं की चक्क महिला सुद्धा घाबरत होत्या, गावकरी सुद्धा घाबरत होते. ही घटना पाहण्यापूर्वी तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर Gunhegari Vasana या चॅनलला तुम्ही जरूर सबस्क्राईब करून घ्या. मानवाने नेहमीच आकाशाकडे पाहून आश्चर्य केलेलं आहे, पण पृथ्वीच्या पोटातही तितकंच रहस्यमय आणि गूढ दुनिया दडलेली आहे. भूगर्भातील रहस्य आजही शास्त्रज्ञ, संशोधक, पुराणकथाकार आणि सामान्य माणसाला आकर्षित करतात. हे रहस्य रहस्य काही प्रमाणात शास्त्रावर आधारित आहे, तर काही पुराणकथांमध्ये व लोककथांमध्ये सांगितली गेलेली आहेत. मग या गावामध्ये असं काय घडलं की अक्षरशः गावकरी घाबरले होते. प्रचंड प्रमाणात ते घाबरत होते त्या विहिरीजवळ जायला, कारण की विहिरीतील पाण्यामुळे ते पा पाण्यातून तसा आवाज येत होता आणि त्यानंतर पाण्याची ती कृती त्यांना खूप भीतीदायक वाटत होती. पृथ्वीच्या आतल्या थरांची रचना अत्यंत गुंतागुंतीची आहे. पृष्ठभागाखाली भूपटल म्हणजेच क्रस्ट जे आहे आणि मॅ मॅन्टल आणि गाभाकोर असे थर आहेत. वैज्ञानिकांनी भूकंपाच्या लहरी, खाणकाम आणि भूगर्भीय अभ्यासाच्या मदतीने अनेक जे संशोधन आहे ते केलेलं आहे. परंतु या गावामध्ये तर ही घटना वेगळीच घडलेली आहे. या गावातील विहिरीतील पाण्याला उकळी येऊन विहीर काठोकाठ भरल्याचे व दोन दिवसानंतर त्या विहिरीने तळ गाठल्याची आश्चर्यकारक घटना पुढे आली. तेवीस ऑगस्ट रोजी सायंकाळी सुरू झालेल्या या घटनेचा उलगडा होण्यापूर्वीच म्हणजेच सव्वीस ऑगस्ट रोजी सकाळी विहिरीतून विचित्र आवाज येत तेथील पाणी आटून विहिरीने तळ गाठल्याचे दिसून आले. या घटनेमुळे गावकऱ्यांमध्ये एक वेगळंच वातावरण निर्माण झालं, भीती निर्माण झाली. ही आश्चर्यकारक घटना पाहण्यासाठी शेजारील गावातील नागरिकांनी गावाकडे आपला मोर्चा वळवला. म्हणजे गावात काय होतंय नक्की, कशामुळे ते पाणी वर येतंय आणि तेही उक पाणी उकळून वर येतंय आणि त्याचबरोबर काही क्षणात म्हणजे काही दिवसात किंवा दुसऱ्या दिवशी ते पाणी ती विहीर जी आहे तळ गाठत आहे असं गावकऱ्यांना दिसून आलं. मग ही शेजारच्या गावात चर्चा झाली, शेजारच्या गावात हे पसरलं आणि अक्षरशः लोक तेथे ती विहीर पाहण्यासाठी येऊ लागले. आता या गावामध्ये वीस वर्षापूर्वी विहिरीचे बांधकाम करण्यात आले होते. या विहिरीच्या पाण्याचा संपूर्ण गावाला पुरवठा करण्यात येत होता. दरम्यान तेथील गावकऱ्यांच्या मते काही महिन्यांपासून या विहिरीत विचित्र घटना घडत असून विहिरीतून वेगवेगळे आवाज येऊ लागले.
आता त्यातच गेल्या मार्च महिन्यात विहिरीत स्फोट होत होते, म्हणजे विहिरीमध्ये काही थोड्या प्रमाणात स्फोट होत होते असं त्यांना जाणवून आलं. विहिरीतील दगडाचे तुकडे शेजारी जे शेजारचे घर होते, शेजारी शेजारचे घर होते, घरावरील ते घरावर ते तुकडे उडून पडत होते असं त्यांना जाणवलं. दगडाचे तुकडे शेजारील घरावर उडाले. या घटनेत गावकातील गावातील गुकेश नावाचा जो युवक होता तो सुद्धा जखमी झाल्याचं सांगण्यात येत आहे. आता ग्रामपंचायत शासनाकडून घटनेची माहिती संबंधित विभागाला देण्यात आली. अशातच मग गेल्या महिन्यात म्हणजेच तेवीस ऑगस्ट रोजी सर्वत्र पोळा सण साजरा होता. आता हा पोळा सण साजरा करत असताना सायंकाळच्या सुमारास अचानक विहिरीतून विचित्र आवाज येऊ लागले. पुन्हा आवाज आल्याने गावकऱ्यांनी विहिरीत डोकावून पाहिलं. डोकावून पाहिलं असताना विहिरीतून उकळते पाणी वर आल्याचे दिसले. या घटनेमुळे गावात एकच खळबळ उडाली. संपूर्ण गाव विहिरीतील ही घटना पाहण्यासाठी एकत्र झाला. दरम्यान सतत दोन दिवस हा प्रकार सुरू असतानाच या घटनेचा उलगडा होण्यापूर्वीच म्हणजे सकाळच्या सुमारास पुन्हा विहिरीतून विचित्र आवाज येऊ लागला. गावकऱ्यांनी पुन्हा विहिरीची पाहणी केली. यावेळी त्यांना दोन दिवसांपूर्वी वर आलेले पाण्याचे म्हणजे वर आलेले ते उकळते पाणी आणि त्यानंतर ते त्याने तळ गाठल्याचे दिसून आले. म्हणजे दोन दिवसापूर्वी ते पाणी उकळत वर आलं होतं आणि त्यानंतर त्याने लगेच तळ गाठला असं त्यांना दिसून आलं. या घटनेमुळे गावात कुतूहल निर्माण झालं, म्हणजेच भीती निर्माण झाली. नक्की काय होतंय असा प्रश्न त्यांना सुद्धा पडलेला होता. तर विहिरीतील पाणी उकळून वर येणे व नंतर संपूर्ण पाणीच तळाला जाणे या घटनेमुळे दहशती निर्माण झाली. दरम्यान घटनेची माहिती संबंधित विभागाला देण्यात आली. तेव्हा तपासानंतरच या घटनेचा उलगडा होणार आहे. म्हणजे तेव्हापासून आतापर्यंत यावर अभ्यासच चालू आहे की नक्की असं काय होतंय. बरं, या गावामध्ये यापूर्वी कुठलीही घटना अशी कधीच घडलेली नाही असं गावकऱ्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे. भूगर्भातील रहस्य आणि निसर्ग, विज्ञान आणि पुराणकथा आणि लोकविश्वास यांचा अद्भुत संगम आहे. काही रहस्य शास्त्रज्ञांनी उलगडली आहेत तर काही अजूनही अंधारात दडलेली आहेत. पृथ्वीचे पोट म्हणजे संपत्ती, जीवनदायी जलस्रोत, गूढ गुहा आणि अद्भुत कथा यांचा खजिना आहे. मानवी जिज्ञासा जसजशी वाढत जाईल तसतसे ही रहस्ये उलगडत जातील, परंतु तरीही काही अज्ञात गोष्टी कायमच गूढ राहतील. अजिंठा वेरूळच्या लेण्या, अमेरिकेतील मॅमथ गुहा आणि मेक्सिकोतील क्रिस्टल गुहा या मानवाला विस्मयित करतात. या गुहांमध्ये दगडांचे निसर्गरम्य आकार, चमकणारे खनिज आणि गूढ वाटणारे मार्ग आहेत. सोने, चांदी, हिरे, कोळसा, लोह ही सर्व खनिज संपत्ती पृथ्वीच्या पोटात दडलेली आहे. हजारो वर्षापासून माणूस ही संपत्ती काढून वापरत आहे.
परंतु या गावामध्ये ही एक विचित्र घटना घडत आहे. अक्षरशः पाणी विहिरीतून उकळून वरती येत आहे आणि त्यानंतर दुसऱ्याच दिवशी किंवा काही तासांमध्ये तेच पाणी, उकळलेले पाणी थेट विहिरीचा तळ गाठत आहे असं सुद्धा गावकऱ्यांना दिसून आलं. मग यावर संशोधन आता चालू आहे. नेमकं हे का घडत आहे हे सुद्धा याचा सुद्धा अभ्यास आता चालू आहे आणि यातूनच समजणार आहे की नक्की या विहिरीत पाणी उकळत आहे आणि त्यानंतर लगेच तळ गाठत आहे, असं का होत आहे येणाऱ्या काळात समजेल. तर अशी ही संपूर्ण घटना आहे. या घटनेनंतर गावकरी मात्र खूप घाबरले होते. अक्षरशः महिला जवळून जाण्यासाठी त्या विहिरीच्या जवळून जायला सुद्धा घाबरत होत्या, कारण की विहिरीतून विचित्र आवाज येत होते आणि विचित्र आवाज आल्यानंतर कोणीही घाबरेल असं गावकऱ्यांचं मत आहे. तर काही काही वेळेस अक्षरशः विहिरीतून स्फोटके उडाल्याचं गावकरी सांगतात. म्हणजे जसं की स्फोटक उडतात तसं ते त्याच विहिरीतून तसं काही घडत होतं असं गावकऱ्यांनी सांगितलेलं आहे. मग मग स्फोटक उडाल्यानंतर अक्षरशः त्यातील विहिरीतील जी दगड आहेत, दगडे आहेत ते अक्षरशः त्याचे तुकडे उडून शेजारचे जी घरे होती त्या घरावर पडत होती, मग असं गावकऱ्यांनी सांगितलेलं आहे. तर तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. जर तुम्ही Gunhegari Vasana या चॅनलवर तुम्ही आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.